आज दिवाळीचा दुसरा दिवस. आज आहे धनत्रयोदशी. यालाच धनतेरस असंही म्हणतात. आजच्या दिवशी देवांचे वैद्य, वैद्य म्हणजे डॉक्टर, तर देवांचे वैद्य धन्वंतरी यांचा जन्मदिवस आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे वैद्य धन्वंतरी कोण आहेत? आज यांचीच कथा मी तुम्हाला सांगते. पौराणिक कथेनुसार देव आणि दानवांनी समुद्रमंथन केलं होतं आणि या मंथनामुळे विविध दैवी शक्ती देव आणि दानवांना मिळणार होत्या. या समुद्रमंथनातून 14 अनमोल रत्ने प्रकट झाली आणि त्यातील एक म्हणजे धन्वंतरी देवता. ही धन्वंतरी देवता एका हातात अमृताचे भांडे आणि दुसऱ्या हातात औषधी वनस्पती घेऊन बाहेर पडले. अमृत म्हणजे आपण जर अमृत प्यालो ना तर माणूस अमर होतो अशी धारणा होती. या अमृत प्राप्त करण्यासाठी देव आणि दानवांचं पुढे युद्धही झालं आणि शेवटी अमृत देवांनाच मिळालं. तर ही जी देवता आहे धन्वंतरी, यांच्या एका हातात औषधी वनस्पती आहेत आणि या औषधी वनस्पतीत चांगलं आरोग्य प्रदान करतात. त्यामुळेच धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जनक म्हणतात. धनत्रयोदशीला भगवान कुबेराची सुद्धा पूजा केल्या जाते. सोन्याची, चांदीची नाणी किंवा कुठलाही धातू, दागिने यांची पूजा करतात आणि आपलं घर, आपला परिसर ज्याने स्वच्छ राहतो, ज्याने वातावरण पवित्र वाटतं, असा हा झाडू, झाडणी याचीही पूजा केल्या जाते. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केल्या जाते आणि आपल्या घरासमोर 13 दिवेसुद्धा लावल्या जातात. मला सांगा, चांगली तब्येत राहणं, चांगलं आरोग्य असणं किती गरजेचं आहे. म्हणूनच म्हटलं गेलं आहे ना, चांगलं आरोग्य ही चांगली धनसंपदा आहे. मग यासाठी काय करावं लागेल की यासाठी आपल्या आईने केलेलं जेवण जे ती मायेने करते, प्रेमाने करते, तेच जेवण जेवायला पाहिजे आणि फळं पण खायला पाहिजे. आवळा, पेरू, सीताफळ, संत्री, केळी ही फळं मस्त मनसोक्त खायची. सगळे विटॅमिन्स आपल्याला मिळत जातात आणि आपलं आरोग्य चांगलं राहतं.
आजकाल ना काही जणं मॅगी खातात, पास्ता खातात, वेफर्स खातात, कुरकुरे खातात. त्यामुळे काय होतं मग? त्यामुळे पोट दुखायला सुरुवात होते, कोणाकोणाचं डोकं दुखायला सुरुवात होते. म्हणून अशा गोष्टी अजिबात खायच्या नाही. तर आता काय करायचं? रोज सकाळी उठायचं, छान सूर्यनमस्कार करायचा, आसनं करायची, प्राणायाम करायचा, मस्त धावायचं, खेळायचं, बागडायचं. त्यामुळे आपली तब्येतही छान राहते आणि आपण छान अभ्यास करू शकतो. आणि मग छान अभ्यास केला की काय मिळतं आपल्याला? बक्षीस मिळतं. चला तर मग आजपासून आपल्या आरोग्याकडे लक्ष देऊया. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट हे कमेंट करून मला सांगा.